सर तुम्ही जरा खरं बोला, हे कोल्हापूरचं पब्लिक आहे, लय मारते, पायतान असते पायतान.
अरे खरंच आहे हो.
नमस्कार मंडळी, Gavthi Creators मध्ये तुम्हा लोकांचं सहर्ष स्वागत. आणि आज आम्ही एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय, इंटरव्ह्यू. त्यामध्ये तुमच्या समोर आम्ही सादर करणार आहोत एक दिग्गज स्टंटमॅन म्हणजेच आणि एक दिग्गज कॉमेडियन, ज्याला तुम्ही स्टंट बाबा म्हणून प्रसिद्ध आहेत, ते त्यांचं नाव तुम्ही ऐकलं असेल. त्यांचा आज इंटरव्ह्यू होणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बनवून राहा, तुम्हाला खूप सारी मजा येणार आहे मित्रांनो. आणि असेच आम्ही हसत खेळणारे व्हिडिओ बनवत राहतो चॅनलवरती, तुम्ही नक्की बघा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. अरे नमस्कार नमस्कार सर, या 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 या, बसा सर बसा.
नमस्कार नमस्कार नमस्कार
तुमच्या पाय आमच्या स्टुडिओला लागलेत सर.
नमस्कार.
कसं आहात सर?
एक नंबर, बोला की.
सर कसं काय, म्हणजे तुम्हाला वेळ कसा काय भेटला आमच्या इकडे यायला? आज तुम्ही फ्री होता की?
वेळ? हो, आज फ्री होतो मी आज.
बर मित्रांनो, सर आपल्या समोर. सर तुमची ओळख करून द्या.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी अमित तेजम, मी मशहूर स्टंटमॅन. आज मी इकडे आलो आहे Gavthi Creators समोर. त्यांनी मला आज बोलवले. आज खरोखर मी खुश खुश आहे, खूप खुश आहे. आणि आज माझ्या खरोखर डोळ्यात असं नद्या व्हावं लागल्यात त्या आनंदामुळे. आणि मी आपण मला स्टंट बाबा म्हणू शकता.
तर सरांसमोर पहिला प्रश्न विचारतोय सर. सर तुम्ही इथपर्यंत येत कसे पोहोचलात? तुमचा इथपर्यंतचा प्रवास आम्हाला थोडक्यात तुमच्या शब्दात जरा सांगा तुम्ही.
लहानपणी असं मी म्हशीकडे जायचो.
सर तुम्ही म्हशी पण राखल्यात तर?
हो, सगळं केलं.
अरे बापरे,
म्हशीकडे जायचो, मग कसं आमच्या म्हशीना इकडे इकडे पळायच्या सारख्या चरताना, मग त्यांना मी अडवायला जायचो.
पाहिजे. अरे बापरे,
मग ते आपलं कसं जमिनीचे बांध होते ना आमचे मोठे मोठे, मी त्यावर उडी तेन घेत होतो, उडी मारत होतो.
बरोबर बरोबर बरोबर. हा हा हा, शेताकडं जे उंच उंच बांध असतात, हा,
हा, मग ते माझ्या अंगाला अशी सवय झाली होती.
की उड्या मारायच्या, कशा पण उड्या मारायच्या.
हा, कशा पण उड्या मारायच्या, काही करायचं.
अच्छा,
मग त्यानंतर ना आमच्या गावी एक मोठा असा हे आला होता असं.
म्हणजे फिल्म वगैरे काढणारे लोक तुमच्या, म्हणजे त्यावेळी तुम्हाला काही समजत नव्हतं, त्यावेळी तुम्हाला त्यांनी बघितलेलं.
हा, तर त्याने मला बघितलं होतं. नाही, मला समजलं. हा,
मित्रांनो बघा सरांचं घरी,
त्यावेळी तो मला आपल्या सोबत घेऊन गेला तिकडे.
म्हणजे ते त्यांच्यासोबत घेऊन गेले तुम्हाला.
हा, स्टंट करण्यासाठी. त्यानंतर आपण पहिला त्याचे पहिली त्यांची पहिली फिल्म आलती कुठली आपली अं, क्रिश म्हणून आहे बघा, ऋतिक ऋतिक रोशन.
क्रिश सर खरं बोलताय, ऋतिक रोशन सोबत तुम्ही सर काम केलं?
हा, स्टंट स्टंट सगळं माझ्या इथे.
जे ऋतिक रोशन म्हणजे जो बिल्डिंग वरून चढतोय, ते आपला ह्याच्यात दाखवले ना, ते भिंतीवर चढतोय तो, सर तो स्टंट तुम्ही केला?
हा हा. हो हो, मी केलं सगळं.
अरे बाप रे.
हा,
त्यानंतर सर तुम्ही आणि काही केलं असेल तर आमच्या प्रेक्षकांना कृपया सांगा तुम्ही.
मी अहो मी एक वेळ ना आपला शक्तिमान बघत बसलो होतो घरी.
हा,
शक्तिमान बघत बघत मी, हा, त्याला बघून मी एकदा बिल्डिंगवर उडी घेतली होती.
शक्तिमान, हा ती लहान मुलं बघायची खूप. बिल्डिंग वरून खाली उडी घेतली?
खाली उडी घेतली होती. हे बघा, माझ्या पायात रॉड आहे, नंतर जातो.
अरे बापरे, सरांच्या पायात तर मित्रांनो रॉड पण आहेत. सर एवढे मोठे स्टंटमॅन आहेत. सर तुम्ही कुठल्या आणि कुठल्या पिक्चर मध्ये काम केले किंवा भविष्यात तुम्ही कुठला पिक्चर रिलीज करणार तुमचा स्वतःचा, असं काय असेल तर?
मी बाहुबलीमध्ये काम केलंय.
बाहुबली प्रभास सोबत.
हा.
अरे बापरे, चांगली गोष्ट आहे सर. तुम्ही खूप सेलिब्रिटींसोबत काम केलंय. आम्हालाही तुम्ही कोल्हापूरचे असल्यामुळे आम्हाला बी त्याचा अभिमान आहे.
हो हो येणार.
तर आता हे आपण आपण ह्या लँग्वेजमध्ये बोलूया नको सर, तुम्ही कोल्हापूरचं मी पण कोल्हापूरचं, जरा कोल्हापूरच्या भाषेत बोलूया की.
बोला की हो.
बरं, तुम्हाला कुठला पिक्चर विक्चर काढायचा आहे की नाही? तुमच्या मनात काही विचार विचार?
नाही काढणार तुम्ही, खरं आमचे पैसे नाहीत हो, त्यामुळे कसं आपलं थोडं बजेट कमी आहे, त्यामुळे आपण सोडून दिलं ते.
पैसे नाहीत सर, तुम्ही एवढं स्टंट बिंट करताय, तुम्हाला पैसे देत नाहीत?
अहो स्टंट करून काय त्यांना शंभर रुपये कशा उगाच काय करायचं ते.
स्टंटला नुसते शंभर रुपये देतात आणि सर तुमचं घर कसं चालतंय मग शंभर रुपयावर?
हा तर काय.
एवढ्या जोरात एवढ्या उड्या आता बोलताय तुम्ही, क्रिशमध्ये इथनं उडी मारली सा तिथनं उडी मारली सा, तुम्हाला नुसतं शंभर रुपये भागवले.
होय तर काय आता पूर्ण बोलण्याला पर्याय नाही हो.
काय सांगायली सा?
असू दे की, आपल्या म्हशी चार म्हशी आहेत आमच्या घरात, दोन बैल आहेत, रेडा आहेत दोन.
चार अहो चार म्हशी आहेत बरोबर आहे.
शेती आहे आपलं.
हाय चार म्हणजे तुमचं चालतंय त्याच्यावर.
हा वैयक्तिक आहे प्रश्न.
पण आता माझं एक हे आहे विचार नाही तुम्हाला की तुम्ही तुमचा मूवी कोणता रिलीज करणार आहात की नाही?
हा प्लॅन चालू आहे माझा.
बर, प्लॅन चालू आहे सर.
होय.
लवकरात लवकर मूवी रिलीज होईल तुमचा किंवा निघल तुमचा मूवी, मी पण आशा बाळगतोय.
येणार येणार. येणार येणार.
येणार ना नक्की? बर सर. सर सर तो ह्यो विषय राहिला बाजूला. तुमच्या एका जीवनात असा कुठला किस्सा घडलाय काय किंवा प्रसंग घडलाय रिअल लाईफ मध्ये कधी स्टंट करायचा अनुभव आता आले असं?
हा घडलाय की.
सर एक आमच्या प्रेक्षकांना सांगा की तेवढं.
एकदा काय झालं माहिती आहे, आमच्या गावी हो आमचा रेडा आहे, त्याला मी चरा घेऊन गेलतो जंगलामध्ये.
हा, कुठे घेऊन गेलता? माळाव?
हा जंगलामध्ये मग काय झालं, त्याच्या कानामध्ये वारं शिरलं आणि त्याला काय झालं काय, हा वारं वारं, त्याला काय झालं काय माहीत.
अरे बापरे, हा तिकडे का वा रेड्याच्या कानात वारं शिरलं? वार. हा,
अहो ही दोरी होती माझ्या हातात, त्यानं मला असा पळवला असा पळवला ना, खरोखर म्हणजे शंभर टक्के असं क्रिशाने उडत होतो हवेत.
मग ह्यात कुठनं स्टंट आला सर? तुम्ही तर त्याच्यावरनं फरफडत गेला असा, स्टंट आला कुठनं?
अहो फडफड जाय नाही मी त्याच्या पुढं पळतो मी रडायच्या, त्याच्या पुढं त्याच्या पुढं जाऊन मी त्याला असं त्याची शिंग पकडली आणि त्याला अडवलं.
रेड्याच्या पुढे पळाल सर. तर तो बाहुबली मधला सीन तुम्ही इथं परत मला रिपीट मध्ये सांगू नका सर.
हा.
तुम्ही केल्याचं काम हे मला पण माहिती आहे, पण ते रेड्याची शिंग धरली, म्हशीचा पाय धरला, हे इथं सांगायचा हे नाही आहे सर जागा.
अहो
सर तुम्ही जरा खरं बोला, हे कोल्हापूरचं पब्लिक आहे, लय मारते पायतानच ते पायतान.
तुले अहो, खरंच आहे हो.
बाहुबलीमध्ये काम केलं मला मान्य आहे, पण हे तुम्ही सांगत्या सगळी म्हशीची शिंग धरली, रेड्याचा शिंग धरली, पाय धरलं म्हशीचं, हे मात्र सर सर्वात चुकीचं आहे.
हा.
तुम्ही बाहुबलीमध्ये काम केलं म्हणून काय इथे येऊन कोल्हापूरच्या पब्लिकला हे सांगाल तुम्ही?
अहो त्या विषयावरूनच मी बाहुबली पिक्चर मध्ये काम केलं आणि मी जो स्टंट गावा केलाय का नाही त्याच्या वेळेस बाहुबली पिक्चर मध्ये ते स्टंट हे त्यांनी घेतलाय.
हा, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की त्याने तुमचं कॉपी केले?
हा माझ्या वेळेने त्यांनी कॉपी मारली ती.
एवढं मोठं स्टंट मॅन आहे सर तुम्ही, तुमचं स्टंट कॉपी करायला ती आयला, आणि तुम्हाला देतात शंभर रुपये फक्त.
मग काय, मग काय शंभर रुपये काय बोलायला असू दे,
माझ्या स्टुडिओला काम करा सर, झाडू मारली तर मी पाचशे रुपये पगार देतो तुम्हाला दिवसाला.
नको असू दे, आता काय बोलायला आपण.
उड्या मारून अशी टेबल झाडा उड्या मारून, काही प्रॉब्लेम नाही बघा सर.
चालते सर, पुढचा आपण मेन मुद्द्याला वळूया. तुमच्या या था-, थापा नाही सर, तुम्ही खरं बोललाय, मनापासून माफी मागतो तुमचे.
हा, असू दे असू दे, एवढं काय नाही.
अं, सर पुढच्या विषयाला आपण वळूया. तुमचा आणि कुठल्या फिल्म मध्ये कॉपी केलंय किंवा तुमचं काय कॉपी केलंय त्या लोकांनी, म्हणजे फिल्म मोठमोठ्या फिल्म मध्ये?
हा, माझ्या माझ्या कसं माझ्या लाईफमध्ये ना भरपूर अशा गोष्टी आहेत ते त्यांनी कॉपी मारल्या तर म्हणजे आवाज असो, आता आवाज आवाज आठवला.
म्हणजे सर तुम्ही सगळं करताय, म्हणजे मूवीज मध्ये ऍक्टिंग वगैरे सगळं असून सगळं?
हा, मी सगळं आवाज देतो, सगळं सगळं देतो मी.
अरे बापरे.
आता तुम्हाला आवाज आला तर मला एक आठवली गोष्ट.
हा,
आता आमच्या घरी ना, आमच्या घरी एक रेडा आहे, रेडा.
तुमच्या घरी रेडा आहे. रेडाचं काय सीन सर? इथं रेडा बिडा काय काढू नका सगळे हो, ते मला कुत्र्यासारखं मारतील तुमचा रेडा बघून. पिक्चरच्या बद्दल सांगा हो, सॉरी मनापासून माफी मागतो तुमचे सर.
अहो
सरळ काय ते सांगा आम्हाला खरं खरं.
अहो त्याच्यावरूनच विशेष पुढं आहे वाढला आपला.
असं आहे का सर? म्हणजे तो तुमचा एक हे आहे.
रेड्यावरूनच मी गेलो कंप फिल्म इंडस्ट्रीत.
हा हा, असं आहे का? मग सर तसं सांगा की सर.
असं आहे का ते जरा तरी.
सर तुमच्या जीवनात आणि एक असा कुठला किस्सा घडलाय किंवा तुमचं कोणी कॉपी काय केलंय काय, ते जरा आमच्या पब्लिकला जरा कळले तर बरं होईल.
हा हाय, कॉपी केले माझ्या आयुष्यातल्या लय गोष्टी कॉपी मारल्यात त्यांनी.
तुमच्या गोष्टी कॉपी मारतात म्हणजे सर कस कोणती गोष्ट कॉपी मारले
भरपूर गोष्टी कॉपी मारल्यात, भरपूर भरपूर. आवाज कॉपी मारलाय, परत आपलं लय काय काय कॉपी मारलाय यांनी.
सर? तुम्ही आवाज म्हणजे सगळंच करताय, म्हणजे ऍक्टिंग पासून आवाज देणं पिक्चरला सगळं, डबिंग वगैरे सगळं.
आवाज बघा, आवाज सगळं, डान्स बिन्स वगैरे सगळं.
अरे बापरे सर, कुठला तरी एक किस्सा सांगा बघू, तुमचं काही कॉपी केलंय कुठल्या फिल्म वाल्यांनी.
कुठं सांगू आवाज, सांगू आवाज, आवाज कॉपी मारला कसं माहिती आहे काय बघा.
आवाजच सांगा की सर. सर सर सांगा, आमच्या पब्लिकला सगळं आवडते बघा, नुसतं बघायचं म्हणतात बघा आमचं पब्लिक चॅनलवर नुसतं पडून असते, बोलत राहा.
हा, एक दिवस काय झालं माहिती आहे, मी गेलो शेताकडं आमच्या आमच्या रेडाला घेऊन गेलतो, मशीन गेलतो,
काय करा
म्हशी चाराय
हा असं सांगा, रेड्याला घेऊन गेलतो म्हटल्या इथं कोल्हापूरचं पब्लिक खोळा आहे.
म्हशी चाराय गेलतो. मग आमच्या रेडाला की मला मारलं, त्याला मी दोन दिवस उपाय ठेवलो त्या रागान,
अच्छा, रेड्याला दोन दिवस उपाशी ठेवल्या बा.
उपाय ठेवला. हा, मग तिसऱ्या दिवशी मी त्याला काठीन झोडला रेडाला.
अहो काय खोळा बेळा लागले का काय तुम्हाला? काय हो त्या रेड्यानं काय म्हणावं तुम्हाला?
तो कसा रडला असेल, वाघ रडला तो.
कसं अहो काय खोळ बीळ लागले काय? काय स्टुडिओ नाही आणि कुत्र्यासारखं असं बो-, बोंगरडायला लागली तर कसं व्हायचं?
अहो होय की, अहो त्याचा आवाज सांगतो, आवाज आ केला त्यानं. मग तो आवाज माझ्या कानात असा बसला होता.
माझ्या बी बसलाय आता.
आणि मी इथंच कामावर गेलो, कुठे स्टंट मॅनला आपल्या तिकडे मला बोलवलं होतं, तिकडे गेलो मी.
हा. हा. हा.
आणि शूटिंग चालू होती कुठली, जय होची.
जय हो सलमान खानची जय हो.
हा, तिथे शूटिंग चालू होती.
अरे वा.
आणि त्या शूट त्या फिल्ममध्ये सलमान खानला ते असे लोक मारतात बघा गुंड, आणि तो मध्ये आडत नाही काय आ करून तो आवाज तिकडे दिला तशी नाही.
हा आई शपथ सर, काय सांगायली सर तुम्ही?
हा,
जय हो मध्ये तो सलमान खानचा आवाज तुम्ही दिलाय?
तो त्याचा आवाज नाही, तो माझ्या रेड्याचा आवाज आहे तो, त्याचा आवाज नाही तो.
वा सर, तर सरांसाठी टाळ्या. सरांनी जयहोसाठी पण काम केलंय. बरं ठीक आहे सर, असू दे, चांगलं आहे तुमचं सर. आणि पुढं आपण थोडा विषय वाढूया तुमच्यासोबत. मित्रांनो आमच्या गप्पा येत आहेत, आवडत आहेत तुमच्यासोबत मारायला. बरं सर, आपण थोडं बोलण्यापूर्वी जरा चहा वगैरे घेऊया काय ते.
ठीक आहे.
ए स्पॉट बॉय, दोन चहा घेऊन ये सरांसाठी आणि माझ्यासाठी.
बटर बटर आणि बटर.
अहो सर, बटर कुठं मागते असा, बजेट नाही आमच्याकडे एवढं.
अहो दोन बटर खायला काय होतंय हो, भूक लागली या.
दोन बटरांचं नव, इथं पार्लेजीचं बिस्किट मला मिळणं मुश्किल नाही, तुम्हाला कुठनं देऊ बटर? काय सांगायचं सर, माणसात मागावं जरा काहीतरी.
चालतंय, पुढे विचारा काय ते बघूया.
चहा घेऊया सर, चहा नंतर आपला विषय चालतच राहतील थोडं.
ठीक आहे ठीक आहे. म्हशीतनी पिंडी घालायची आहे हो.
तर चहाच्या एका सुट्टीनंतर पुन्हा एकदा तुमचं सहर्ष असं स्वागत. तर सर, सगळ्या क्षेत्र झाल्यात, स्टंटची झाल्यात, ऍक्टिंगची झाल्यात, परत तुमचं सीन कॉपी झालेल्या आहेत.
हा हा.
संगीत हा विषय एक राहिलाय. संगीतात तुमचं काय काय झालंय, म्हणजे कॉपी केलं असेल किंवा तुमचं काय काय असेल असं?
संगीत कॉपी म्हणजे विषय काय झाला माहिती आहे, आमचं मंदिर आहे गावाकडे मोठं असं,
हा.
तिथे आमचं कसं गणपती रोज येतो, दरवर्षी गणपती असतो तिथे, आम्ही
रोज गणपतीचा रोज येतोय. हा.
दरवर्षी असतो तिथं.
हा.
कसं आम्ही तिथं मग आपण डेकोरेशन करायचं काय करायचं असं काम असतं आम्हाला. मग आमच्या गावातली पोरांनी मी गेलो डेकोरेशन करायला मंदिरात, आणि आमच्या मंदिरामध्ये कार्यक्रम होता.
हा. हा.
त्या आधीच एक आपला गायक आला होता,
गाय घालतात. बर, कोण अरिजित सिंग वगैरे नाही ना?
त्याच्या आधी गायक आपला आला होता. नाही ते नाही, त्यावेळी नव्हता अरिजित सिंग, त्याला नव्हता.
अरे म्हणजे तुम्ही पुरातन काळात
हा मी खूप अहो, मी आता आता माझं वय किती आहे, एकशे दोन आहे, वाटतं का तुम्हाला?
किती किती सर?
एकशे दोन वय आहे माझं.
खोळा वेळा झालीस काय काय? एकशे दोन वय काय सांगायला मर्दा, एकशे दोन वय सांगायला तुम्हाला मित्रांनो पटते, कमेंट करून सांगा आमच्या व्हिडिओवर.
अहो माझा आजार तुम्हाला आधार कार्ड दाखवू का?
आमदार नको सर,
ते राहू दे, आपण उद्या बोलूया. आपल्या
मुद्दा. हा
आमच्या गावामध्ये डेकोरेशन करायला गेलता, तिथे काय झालं, मी पडदा असा मारत होतो इकडे भिंतीला, तिथे पडदा मारता मारताना असं तो मोळा असतो ना मोळा, तो शिरला माझ्या बोटामध्ये आणि मी आडवतो, मला खूप कसं कळा सहन होत नव्हत्या आणि मी आडवतो, तो मला साऊंड होणे त्याने तो हे कॅप्चर केलं मला पूर्ण असं साऊंडमधनं, आणि त्या साऊंड त्याने ते गाणे तयार केलं.
हा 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 अरे वा, लागलं कळा. हा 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 जोरात लागलं असं. हा कुठ कोण कोणतं गाणं सर ऐका?
त्यापैकी एक टून आहे ना एक, थांबा
ट्यून वाजून दाखवतेत का तुम्ही? तुम्ही सांगा आम्हाला, आम्ही वाजून दाखवतो.
हा वाजून दाखवू.
ठीक आहे सर. ए साऊंड आले दादा, वाजवा बघू.
वा, खूप छान आहे. युनिक काहीतरी केलंय तुम्ही. काय चायनामध्ये जाऊन गेलेला का काय?
हा, तिकडेच.
म्हणजे चायनावाल्याने तुमची ट्यून ढापले, आपल्या इंडियात नाही.
हा, ते आपली माझी नाही आपण
अरे बापरे, चायनापर्यंत पोहोचल्या सगळी.
खूप लांब पर्यंत.
चांगलं आहे. बरं सर, ह्या इथपर्यंत तुमचा प्रवास खूप छान होता. आणि काय असं काही किस्से असतील किंवा काय तुमच्याबद्दल झालेल्या गोष्टी, तुम्हाला कोणी फसवलंय? बरं, बाकी हे फसवलं वगैरे जाऊ दे, तुम्ही एवढं सगळं काम केलंय, कुठल्या हिरोईन हिरोईन वगैरे तुमच्यावर लाईन बिन मारल्या का नाही?
होय, फसवले सोडा. हो, फसवले मला सोडा आता. हो, एकानं फसवले सोडा मला. काय झालं होतं माहिती आहे?
हा,
आमच्या गावाकडे मी पेंडी कापायला गेलतो हो, आणि मी आपला गाडा भरासाठी घेतला हो. आणि माझ्या वाटे मेंबर आलता, त्यानं मला का नाही आपल्या चार पेंड्या दिल्या, मी आपल्या सहा पेंड्या, तुम्ही चार पेंड्या दिल्या हो, दोन पेंड्या आणल्या त्यांना आपण हो, चोरल्या आणि माझ्या पेंड्या दोन पेंड्या चोरल्या त्यानं.
पेंड्या पेंड्या यो सेट कुठला झाला?
असं कधी फसवायचं नाही हो.
अहो तुम्हाला आम्ही इथं इंटरव्ह्यू साठी बोलले, तुम्ही गावाकडच्या इथं पांदीतल्या गोष्टी काढू नका जा.
लांब गेलो का?
पेंड्या कापल्या, भरल्या गाड्या, ते सांगू नका जा. इथं मुद्द्याचं बोलायचं.
हा हा, बोला.
तुम्हाला कुठल्या हिरोईन फसवलंय किंवा काय झालंय, तुम्ही एवढं सगळं काम केलंय, हिरोईन वगैरे फसवलं असेल तर सांगा. बर सर, आता आपली सुट म्हणजे ब्रेक घ्यायची वेळ झाली, म्हणजे हा कार्यक्रम इथं थांबवण्याची. त्याआधी मी तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतोय. सर, तुम्हाला कुठले कुठले अवॉर्ड भेटल्यात, कुठलं कुठलं पुरस्कार भेटलात?
आता कसं आहे, आमच्या गावाकडे आम्ही ना खूप असं खेळायला जातो क्रिकेट वगैरे, तिथं आम्हाला आमच्या हा एका गावामध्ये आपल्या इथं कसं,
क्रिकेट म्हणजे फिल्म क्रिकेटची होती? क्रिकेटची फिल्म होती की तुमचं काय सांगायला?
अहो आम्हाला ट्रॉफी ट्रॉफी भेटली ट्रॉफी.
बरं सर.
आम्ही पहिला प्रथम क्रमांक काढलाय आमच्या साईडच्या गावात खेळायला जाऊन
सर सर ही कुठली फिल्म आहे?
प्रथम क्रमांक काढलाय आम्ही. फिल्म नाही आपली ट्रॉफी हो, खेळ आपला क्रिकेट खेळ असतो तो.
मग काय कशाबद्दल? अहो इथं काय झालंय, इथं तुमच्या गावातल्या गली क्रिकेट चालायला नाही आहे. इथं तुम्हाला नॅशनलचा अवॉर्ड कुठलं भेटल्यात काय विचारायला लागलोय. तर तुमचं इकडे गेलो काय बाजूच्या गावात गेलो, पहिली ट्रॉफी आले, कुणी आणले रे याला? मगाचपासून बघतोय म्हशीच्या धारा काढल्या आणि पेंडी कापले. उठ ये, जाईत नाही, चल जाईत नाही. सॉरी मित्रांनो, हे असले इंटरव्ह्यू आले येतात, जाईत नाही.
ते पैशाचं काय?
ए पायतान गेलं माझं, जाईत नाही.